व्हेज hakka noodles आता चायनीज गाड्यावर जाऊन खाण्यापेक्षा घरीच व्हेज hakka noodles बनवला आणि अगदी पोटभर खाल्ला तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल हा ऑप्शन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला गॅसवर कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये पाणी गरम होत आले की चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 1-2 चमचे तेल घालून घ्यायचं. त्यानंतर पाण्याला उकळी यायला लागली की यामध्ये व्हेज hakka noodles घालून घ्यायचे आणि याला एक 4 ते 5 मिनिट आपण याला थोडंसं शिजवून घेणार आहे. गॅस मीडियम करायचा आणि 4 ते 5 मिनिट या noodles आपण छान अशा शिजवून घ्यायच्या. आपण यामध्ये तेल घातलेलं आहे कारण या noodles एकमेकाला चिकटू नयेत म्हणून सुरुवातीलाच आपण यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार थोडंसं 1-2 चिमट फक्त मीठ घालून घेतलेलं आहे. आता जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या या noodles छान अशा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूया आपण. आता ह्या noodles आपण अशा पद्धतीने चाळणीवर यातील सगळं पाणी काढून गाळून घ्यायच्या, जेणेकरून यातील एक्स्ट्राचे पाणी निघून जाईल आणि त्यामध्ये थोडंसं वरून थंड पाणी घालून घ्यायचं आणि 10 मिनिट असंच ठेवून द्यायचं. आता फोडणीसाठी कढईमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम होत आले की यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आणि थोडासा कांदा घालून घ्यायचा आणि कांदा थोडासा आपल्याला भाजून घ्यायचा. इथं पूर्ण आपल्याला कांदा ब्राऊन करायचा नाही, थोडासा याला परतून घ्यायचा. आता त्यानंतर यामध्ये थोडीशी मी ढोबळी मिरची घालून घेतलेली आहे आणि थोडासा कोबीज देखील बारीक करून घातलेला आहे. आता तो देखील थोडासा परतून घ्यायचा. आपल्याला इथं कोणताही हा पदार्थ पूर्ण ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा नाही, थोडासा याला परतून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा चिली सॉस घालून घ्यायचा, 1 चमचा टोमॅटो केचप घालून घ्यायचं आणि 1 चमचा सोया सॉस घालून हे छान असं मिक्स करून घ्यायचं. गॅस पूर्णपणे लो करायचा जेणेकरून आपले सॉस जळणार नाहीत. पूर्णपणे गॅस लो करायचा. आता त्यानंतर यामध्ये चवीनुसार पुन्हा चिमटभर मीठ घालून घ्यायचं आणि चिमटभर काळी मिरी पावडर घालून घ्यायची आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर आपण यामध्ये शिजवलेल्या या noodles घालून घ्यायच्या आणि पुन्हा 1-2 मिनिट छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने या noodles 1-2 मिनिट या सॉसेसमध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर आपला हा व्हेज hakka noodles तयार. तर आपल्याला अजिबात आता चायनीज गाड्यावर जाण्याची गरज नाही, आपण घरीच अशा पद्धतीने hakka noodles बनवू शकतो. तर इथं आपला हा hakka noodles तयार झालेला आहे आणि आता याला आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पण अशा पद्धतीने घरच्या घरी hakka noodles करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.